बाहेर झाली कुठेतरी फरक. वर लाईनिंग खाल्ली बरं का जरा. काय झालंय, बाथरूमचं काम चालू आहे. बाथरूमचं म्हणजे काय झालंय, बाथरूम मधनं पाणीच जाय नाही आंघोळ करायला, त्यासाठी तुमच्या दाजीचं चाललंय आता. ते गेल्या तर पाईप आणायला, पाईप त्यात टाकत्यालं तेव्हा ती काम होईल. तर आईला बी लावली कामाला मी. तर आईला काय करायला लावली हो का, ही पालक भाजी आणि मेथीची भाजी नीट करते आई. होय आई?
हो लावलं बघा.
तिला जरा डोक्याला मेहंदी लावली, लय केस पांढरे झाले.
जरा योगिताने मेहंदी बी लावली, नको नको म्हणलं तरी लावली बघा. म्हणलं ना मेहंदीनं माझं डोकं दुखतं लय, नको लावू. तर म्हणले लय कसं तरी दिसतंय अगं आई, सारे केस पिकले ती. म्हणजे भावा बहिणीनं केस तरण्या माणसाची बी पिकते ती. मग आपलं तर
तर असं ते म्हणलं लाव.
आताच्या आता मायरूची सुद्धा पिकले ती केस भावा बहिणीनं. काय
मायरा, मायरा, ए मायरा गेली बघा खेळायला.
गेले आंघोळ पांघोळ खेळायला.
आंघोळ ही घातली तिला, आधी आंघोळ ही घातली मायराला,
आता इथनं जायना बाथरूम मधनं पाणी जायना बाहेर, ते आतच साचतं या. मग आता ते पाहुणं गेल्यात पाय पाणायला, मग बघू म्हणलं बाथरूम नीट केल्यावर मग करू आंघोळी ही.
त्यावर हिला मेहंदी लावली.
तर मेहंदी लावून ठेवली योगिताने.
लय मावा आहे बाय भाजीवर माहीत आज.
आणि भाजी तर मरणाचा मावा आहे बघा.
अगं मावाच होता ह्या दोन्ही ह्यात.
पण इतका मापाच्या बाहेर.
मग आता काय आहे, त्या झाडांवर तर आमच्या लय होता म्हणतं झाड तोडले ती.
आणि असं डोळ्यात ह्याच्यात बी शिरतो मावा बाया. ती कपडे हे वाळू घातल्यावर त्याच्यावर बसतेत हे माव.
नुसतं ही घे शेंड.
नुसतं शेंट घेते बाय मी.
आता कवा तुमचं दाजी तर कवा नाही काय जण.
येते की नुसतं बसून बसून बी कटाळा येतोय, काय तर नकोय करायला.
मला म्हणते कवर तुझ्या जीवा बसून खाऊ बाय मी, ती म्हणती भाजी नीट करायला. ती एकटीच
आता भांडे हे घासू काही म्हणलं की नकोच म्हणते योगिता.
काय करायचंय भाऊ बहिणी, 4 दिवस यायचे आपल्या घरी आहे, त्याला कुठं भांडे हे घासायला लावता.
आता तिच्या घरी आल्यावर नाही देत काम करू, पण तिकडं आल्यावर नाही काय करत, मग तिकडं मला सगळं करायला लागतं.
<laughs> तिकडे गेल्यावर काय करत नाही,
पण ती का तर माझं घर आहे म्हणून मला करायला लागतं ना.
तिकडं नाही काय करत. आणि विषय म्हणजे आहे का, हिला केलेलं पटत नाही, त्यामुळे मी तिथं हातच लावत नाही कशाला.
मग आता ही तर तुला मी केलेलं पटाना का काय?
नाही नाही तसं नाही बाय, उलट आईच्या हातचं खायला नशीब लागतं ना, आईच्या हातचं खायला तकदीर लागतं. होय भावा बहिणींना. पण आता कसं आपल्या इथं आले ना आपण काम करायला लावायचं कसं वाटतंय सांगा बरं. नाही बरं चल जाऊ दे, हे कर एवढं, मी ही जाते करते
किती बी केलं तर लेकीशिवर माया नाही. आता लेकांना किती बी जीव लावला तर ती मला वडूनच टाकते ती.
करते गरम गरम कांदा पोहे दुधी गरम करते मी आता. करतो
तर करते आता भाजी नीट होत योगिताच.
मग आता कवा आंघोळे पांघोळे पाय बसावल्या तर पाणी ही कडक झालंय तिकडं चुली.
<laughs> अद्रकचा गरम गरम चाय बनाती मैं
बनवची आहे आता तो.
आणि पोहे बनाती.
आता मी काय करते, हे सगळं नीटनेटकं करून ठेवते. भाज्या परत ते पाहुण्यांनी रात्री काय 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 बाजार आणलेला ते योग्यताने तसाच भरून ठेवलाय.
तसा ठेवते मी, दुसऱ्या दिवशी काढते. आता एक 10 वाजताच नवरा येतो माझा, आणि कवा करायचं मी ते
मग ते हा ते आता कोथिंबीर हे सगळं नीट करू करू फ्रीज मध्ये ठेवायचं. आता काय झालंय भावा बहिणीनं, मी तर इतकी भारी मस्त पाकी वांगी घेतली होती, काय माहिती नाही का नाही तिला.
नेली का नाही तुझ्या सुना न्यायला लावली होती ना ते
तर ते माणसाचं कसं असतं भावा बहिणीनं, जवळ आसन कपाळे बसन, लांब आसन गोड दिसन. आता नाही आठवण होती माझी सगळ्याला,
सगळ्याला कुठं होती का बाई तुझी आठवण तुझ्या?
फक्त एकाला व्हायना आठवण बाया, ज्याला मी सांभाळत होती, ज्याला खाया प्या घालत होती, त्याला काय आठवण नाही झाली बघा अजून भावा बहिणींनो. त्याने फोन सुद्धा नाही साधा केला मला, कुठं कशी गेली कशी नाही काय सुद्धा विचारपूस केला नाही बघा मला. तर असू त्यांचे असलो का त्यांच्यापाशी आपण आपलं कर्तव्य करत राहायचं भावा बहिणींनो. त्यांच्यापाशी असलं की सारखं डोक्याला टेन्शन टेन्शन, आणि आपला चेहऱ्यावर कधी तेजी दिसणार नाही, कधी काय नाही, सारखं दुखत असल्यावाने.
तुझं बाई काय टेन्शन घेतेस
आता नाही टेन्शन घेऊन काय करायचं योगिता, टेन्शन येतंयच की आपल्याला.
बिना कामाचं? काय त्यांचं टेन्शन घ्यायचं का? त्याला आपली कदरच नाही त्यांची.
त्यांना आपली कदर नसली तरी आपण त्यांची भरपूर कदर करतो की.
ज्या माणसाला आपली कदर असते ना त्या माणसाचं टेन्शन घ्यायचं असतं.
तरी पण मी तुला 10 वेळा म्हणते का नाही बाया, कामा बिमाला जात असला तर मी त्याला जेवण करून ही कामाला लावायची, तसा कामाला लावत नव्हती बिलकुल भावा बहिणीनं. त्याला काम जर कामाला जायचं असलं तर मी उपाशी अजिबात कामाला लावत नव्हती त्याला. सकाळचं काहीतरी थोडं नाश्ता कर, आपलं थोडं जेवण कर,
हेच माया तुझी नडली तुला.
आणि जा कामाला.
जाऊ दे ना जरा उपाशी.
आता कामाला जातोय वाटतं. आता त्या पिंकीचं पोरग रडायचं, ही सकाळचं उठल्याच्या नंतर पोरग रडायचं, हे व्हायचं आणि ती कवा करायची मग का हो, तिचं तिला काम.
तिचं तिचं बिचारायचं काम.
आणि मोकळे दाखळे तिथं केलं असतं तिनं बी सकाळचं ही, पण आता त्या पोराचे रडायचे गाय ही कवा ती स्वयंपाक ही करायची, ती झोपल्याच्या नंतरच ती करणार ना. मग तवर 2 वाजेपर्यंत तिडक्या देत बसल काम करत तसा.
किती आणलं पाय?
तर असं आहे भावा बहिणींनो, चौकडे इकडं आले तरी काळजी तिकडची आहे आपल्याला.
हा, 40 गेलं. दोन वेळा आणा पाय. हा, उकरा की मग. होय, करते मी बघू पाय.
त्यांनी नका का आपल्याला बघा ना, पण आपल्या जीवा जीव आहे तर आपण तर ठेवतोच की सगळ्यावर लक्ष.
मोठा ना थोडा त्यापेक्षा. हो का, आलं तुमचं दाजी पाईप घेऊन.
तेव्हा का आणली पायात पाहुण्यांनी,
हो का, आणलं पाईप. आता पाईप घेऊन आल्या तर आता ही जेव्हा पाईपीचं काम करतेल, जेव्हा बाथरूमचं काम करतेल तेव्हा मग आंघोळी पांघोळी तर ओरल्याने म्हणले.
नाही तर काय काय भाऊ बहीण अनेक म्हणत्याल पारोशी पारोशीच बसली ती इडे काढत.
<laughs> नाही नाही लावली मेहंदी. हे कोणी पाईपीचा तुकडा घेऊन आला तर ते काय होतं, एवढी एवढं आहे पाईपीचा तुकडा, ते सारखा तीन बारा तीन बारा हे करा, ते खोला माती पडलं किती बुजतंय की लगेच खोलावं लागतंय असं होतं
ती बुजतंय अहो. मग पाहुण्यांना काय म्हणलं की जरा मोठा लांबका पाया पाना म्हणजे त्याच्यात माती जायची नाही.
हे का नाही?
हम्म.
असं चाललं होय वा. जरा घेऊन जा. उकरावं लागतंय काय ती घडीभर आपलं थोडं
जोड टाकतो लगेच.
जोड
जोड आपलं लवकर.
चाललं की त्यांचं सकाळपासून, त्यांनी बी सकाळपासून उकारलं हे केलं.
हम्म. त्यांनी बी मोठा खड्डा घेतला होता, सगळं बुजली होती पायात.
मग काय तर.
त्यांना तरी काय म्हणायचंय, थंडी गारठ्यात उकरत बसलं होतं.
पण ते काय होतंय माहितीये का, ते आपल्यासारखंच उकरावं लागतं.
हम्म.
आता नाही उकरावं लागायचं आहे का नाही, तोंडापर्यंत आणल्यावर पाईप ते.
नाही आता नाही. काहीच नाही.
मग ते मागच आपण करायला पाहिजे होतं, पण आपली मेंदू लेट चालली नाही ना तेव्हा. मी
पाहुण्यांनी थोडा हात आणल्या तसलं.
मग <laughs> घालीतच घालत बसल्या काय?
हा नाही, ते गावड्याच्या हाताखाली जाताना बी ती तसला हात घालत्यात ना.
मग ह्याला काय होतं तुझ्या लेकाला?
मग त्याला त्याला कुठं कळतं.
त्याला अंडे मटण चायनीज खायला कमी पडलं.
हम्म. की आपल्या जीवाची सुरक्षा करावी ही. आणि काय झालं भावा बहिणींना, आपण नीट व्यवस्थित त्यांना सांगायला लागलं का नाही असं करायचं तसं करायचं, अगं बाई मला आडवण तिडवण बोलते ती.
ओके, हो, अशी कुठीची भाजी भाजी.
हं. ही हीच आहे, एक शिवडीच आहे भाजी.
काय म्हणते सोय पिंकाला तुझी आठवण येते काय?
हो पिंका म्हणतीय.
काय भावा बहिणीचं म्हणणं आहे की पोराला हात लावू देत नव्हते ना, आता कशी काय तुझे
आणि मग नव्हतीच लावत देत हात म्हणली ना, मग आता कशाला आठवण करते माझी.
तसंच असतं भावा बहिणी, ते म्हणतात काय जवळ असं कपाळात बसन लांब असन गोड दिसत
आ आता मला काय म्हणायचंय भावा बहिणीनं, कधी ना कधी गरज लागतेच की, किती बी माणसाने हे केलं काय केलं.
असं. <laughs> आता म्हणत होती मी करते मी करते, पण लेकराला आंघोळ हे घालायला, आंघोळ हे घालायला हे घालायला लागायची ना आंघोळ लेकराला.
हम्म.
आता बरोबर आहे, म्हणजे कसं बारकं लेकरू आहे, रिस्क घेऊ शकत नाही ना.
आता यायना आंघोळ घालाय तिला.
ते मस्त बिचारे नव्हते काय बोलली हिच्या लेकाने शिला तळस का पळस सुनाच्या ह्यानं कोण घर सोडतंय म्हणा पण.
आपण तिचं दापायचं काम होतं ना. अहो आपल्याला बी गरज आहे आत्याची, आपलं लहान लेकरू आहे, आंघोळ पांघोळ घालाय लागल ही, आणि त्याचं राग राग निघून गेल्या तर मी काय करू?
आता तिचंच ते हिवाय. अगं पण बायकोनं दापायच्या ऐवजी ह्यांना स्वतःला नॉलेज पाहिजे ना, त्याला स्वतःला नॉलेज पाहिजे ना.
मग त्याला नॉलेज नाही, मग हिनं सांगायचं होतं, अहो ग बसा की ही कशाला ऐकत गपचूप बसते.
आपले जन्म देत आपली आई आहे. असू दे चला. सासू सुनाचं तर होतच राहतं.
आणि
सासू सुनाच्या ह्याचे नाही पण लेकाच्या.
असं पोरग रडायला लागलं, आता लहान लेकरू रडायला लागलं आपल्याला ऐकू वाटतं का भावा बहिणीनं?
बाबिया बाब्या क्याव क्याव करतो माझा बाब्या बाबिया.
बाब्या बाब्या म्याव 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 करतो. आणि त्या बाब्याला मी घ्याय गेले तर म्हणले
चला असू दे आता आईनं बी चाललं मेथीची भाजी नीट केली, आता पालकाची भाजी नीट करल. आता तुमच्या ताईचं बी चाललंय काम, आता मी पण गरमागरम मस्तपैकी असं पोहे बनवणार आहे अगं, जिरे मोहरीचे उभं तडका टाकून आणि गरम गरम चाय बनवती. तसं तर मला सपाकच चहा करावा लागला आता आईमुळं. आता हे आल्यापासून माझं पण चहाचं लय तोंड सुटलं, नाही तर मी काही चहाही पित नाही शक्यतो, आणि हे पण पित नाही. पण चला आता मस्त गरम पोह्याचा बेत बनवणार आहे म्हणल्यानंतर ना म्हणलं करावा जरा गरम गरम चाय. होय.
आता मग माझा तर चहा जीवाचा लाडका होता, पण भेट वाटतंय.